तुमच्याही मानेवरती, हातापायावरती अशा प्रकारे काळे डाग असतील तर ते पूर्णपणे स्वच्छ होऊ शकतात. इथे तुम्ही बघू शकता अगोदर आणि नंतर कसा फरक पडलेला आहे. कोपऱ्यावरती कसा काळा डाग पडला होता आणि आता कोपरा कसा स्वच्छ झालेला आहे. तसंच पायावरती, गुडघ्यावरती देखील हा प्रॉब्लेम असतो. खूप जास्त घाणेरडं दिसतं. जास्त करून तर काय आपण पार्लरमध्ये जातो किंवा मेनिक्युअर पेडिक्युअर करतो, ज्यामुळे की जास्त फरकही पडत नाही, पैसे वाया जातात. पण आजपासून तुम्हाला हे सर्व करत बसण्याची अजिबात गरज नाही, कारण की मी असा एक घरगुती उपाय घेऊन आलेली आहे ज्यामुळे फक्त पाच मिनिटांमध्ये एकही रुपया खर्च न करता तुमचे हे डाग पूर्णपणे नाहीसे होतील. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर व्हिडिओला पूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण बघूयात. तर इथे मी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला शॅम्पू लागणार आहे. तुम्ही इथे कोणताही शॅम्पू वापरू शकता आणि शॅम्पू आपल्याला एक मोठा चमचा भरून घ्यायचा आहे. तुम्ही हे किती बनवत आहात त्यानुसार प्रमाण कमी जास्त करा, पण शॅम्पूचं प्रमाण सर्वात जास्त ठेवायचं आहे. शॅम्पू क्लिनिंगसाठी खूप जास्त फायदेशीर ठरतो. आणि यानंतर आपल्याला खायचा सोडा यामध्ये टाकायचा आहे. खायचा सोडा टाका, बेकिंग पावडर नाही. अर्धा चमचा भरून मी खायचा सोडा यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. लिंबू ही आपल्याला नक्की वापरायचा आहे, कारण की लिंबू एक नॅचरल ब्लिचिंगचं काम करतं, जेणेकरून आपले जे डाग आहे ते पूर्णपणे नाहीसे होतात आणि परत ते डाग पडत नाहीत. आणि इथे आपण लिंबाचा रस थोडा यामध्ये टाकून व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचा आहे. जास्त करून तर मान काळी पडते किंवा जसं कोपऱ्यावरती, गुडघ्यावरती काळे डाग होतात आणि आपण जर मांडी घालून सतत बसत असू तर आपल्या पायावरती देखील ठराविक ठिकाणी हे डाग होतात. त्यासोबतच हातांच्या बोटांच्या जे जॉईंट असतात त्या ठिकाणी देखील डाग होतात. तर ते काळे डाग करण्यासाठी हा रामबाण उपाय आहे. आणि यानंतर इथे आपल्याला वापरायचा आहे टूथपेस्ट. एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, याला तुम्ही बनवून ठेवून वापरायचं नाही, तर बनवायचं आणि लगेचच वापरायचं. अर्ध्या तासाच्या आत तुम्ही जर याला बनवून ठेवून दुसऱ्या दिवशी वापरलं तर याचा फायदा होणार नाही. फ्रेश वापरा, त्यामुळे नक्की तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि थोडीशी टूथपेस्ट यामध्ये टाकून मी व्यवस्थित मिक्स केलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे बटाटा आणि बटाटा नक्की वापरायचा. छोटाच बटाटा मी घेतलेला आहे. इथे आपल्याला बटाटा नक्की वापरायचा आहे, कारण की बटाट्याच्या रसामध्ये जे तत्व असतात त्यामुळे आपली जी स्किन टॅनिंग आहे ती दूर होते. त्यासोबतच डार्क स्पॉट कमी होतात, म्हणजेच काळे डाग निघून जातात. जर उन्हातून बाहेरून कुठे आलात तर खूप जास्त जर त्वचा काळी वाटत असेल तर त्यासाठी देखील आपण बटाटा वापरू शकतो. अगदी हे नॅचरल ब्लिचिंगचं काम करतं.
त्यासोबतच बटाट्याचा रस लावल्याने त्वचा देखील उजळते. असे बरेच बटाट्याचे फायदे आहेत, त्यामुळे एक दोन चमचे याचा रस आपल्याला इथे लागणार आहे आणि तो आपण यामध्येच असा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि फक्त असं नाही की काळे डाग आहे तरच तुम्ही याला वापरू शकता, सहज हातापायाला जरी लावलं तरी तुमची स्किन टॅनिंग निघून जाईल, खूप सुंदर हातपाय होतात, आपल्याला मेनिक्युअर पेडिक्युअर करायची गरज पडत नाही. आणि हो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही याला चेहऱ्यासाठी अजिबात वापरू नका, कारण की आपण यामध्ये शॅम्पू टाकलेला आहे. बऱ्याच जणांची स्किन चेहऱ्याची सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे वापरू नका. हातापायावर, मानेवर, गुडघ्यावर तुम्हाला काहीही याचं नुकसान होणार नाही, अगदी नॅचरल आहे, नक्की तुम्ही याला वापरू शकता. आणि इथे आता बघा आपण कोपऱ्यावरील जो पडलेला डाग आहे तो काढण्यासाठी याला वापरणार आहोत. तर हे जे डाग असतात दिवसेंदिवस वाढतात, त्वचा इथली रट्ट होते, घाण दिसायला लागतं, तर याला वेळीच अगदी थोडं जर असेल तर साफ करा, जेणेकरून खूप लवकर रिझल्ट मिळतो. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर आता बघू शकता हा जो डार्क स्पॉट झालेला आहे तो सारखं हा भाग असा एका ठिकाणी जमिनीवर टेकवल्यामुळे हा डाग झालेला आहे. तर याला काढण्यासाठी आपण हे जे तयार केलेली पेस्ट आहे ती घेतलेली आहे आणि ती फक्त यावरती अशी लावायची, दहा मिनिट लावून ठेवायचं. दहा मिनिटानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथे आता दहा मिनिट झालेले आहेत. दहा मिनिटानंतर आपल्याला हळूहळू हाताने असं चोळायचं आहे. चोळणं थोडंसं गरजेचं आहे, जास्त घासायची गरज नाही. हळूहळू आपण जसं याला चोळू तर डाग पूर्णपणे निघून गेलेला आपल्याला लक्षात येईल, कारण की या पेस्ट जी आहे त्याचा पूर्ण कलरच बदलून जातो. खूप छान रिझल्ट भेटतो आणि यामध्ये जास्त वेळही जात नाही. वेगळी साबण किंवा स्क्रबर वापरायची गरज नाही, फक्त असं घासून घ्या, एखाद्या ओल्या कपड्याने पुसा किंवा आंघोळीच्या अगोदर जर केलं तर सरळ आंघोळ करताना याला पाण्याने स्वच्छ करा. अगदी पूर्णपणे डाग नाहीसा झालेला आहे, पाहू शकता. जरी तुम्ही तुमची जर सवय असेल हा भाग टेकवून जमिनीवर बसण्याची किंवा टेबलवर, तर तो परत डाग येऊ शकतो, पण तो डाग या पद्धतीने तुम्ही सहज घालवू देखील शकता. नक्की ट्राय करा आणि रिझल्ट आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. बघू शकता अगोदर हा भाग कसा काळा कुट्ट दिसत होता आणि जर वेळीच हा उपाय केला नसता तर तो भाग अजून काळा वाढतच जातो. आता इथे बघा पायावरती सतत मांडी घालून बसल्यामुळे हा डाग झालेला आहे. जर खूप जुना आणि खूप जास्त असा एक डाग असेल जो की त्वचा पूर्ण तिथली कडक झाली आहे आणि रट्ट झालेली आहे, तर त्या डागासाठी तुम्ही ही जी पेस्ट आहे दोन तीन वेळा वापरा, तेव्हा हा डाग जाईल. आता इथे बघू शकता त्वचा काही जास्त अशी रफ झालेली नाही, फक्त डाग पडलेला आहे. तर हा डाग दहा मिनिटात आपला साफ होतो आणि अगदी खूप कमी जर जागा असेल तर पाच मिनिटात देखील तुम्ही याला असं लावून चोळू शकता, डाग पूर्णपणे स्वच्छ होईल. तर आता बऱ्याच वेळा काय होतं, हा भाग तर पायाचा काळा होतोच, पण समोरचा देखील पायाचा भाग काळा होतो. जसं आपण चप्पल घालतो, उन्हामध्ये जातो, तर तेवढा जो बेल्ट असतो तेवढा भाग अगदी गोरा राहतो आणि बाकीचा खूप जास्त स्किन टॅनिंग होते, काळा पडतो. तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता, खूप छान पूर्ण डाग निघून जातात. आता हा डाग बघू शकता अगदी जादूसारखा गायब झालेला आहे. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर स्टेप बाय स्टेप फॉलो करा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळेल. आणि सर्व डिटेलमध्ये मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तरी तुमचे काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समधून विचारू शकता, लवकरच मी त्याचे उत्तरं देईल. आणि आता मानेवर काय होतं, बऱ्याच जणांचा हा डाग पडतो जो की दिसायलाही घाण दिसतोच. अगदी आपण याला जर घासलं किंवा साबण जरी लावली तरी हा डाग स्वच्छ होत नाही, कारण की तो असा आतमधूनच असल्यासारखा असतो. पण आपण जे पेस्ट तयार केलेली आहे त्यामुळे हा डाग स्वच्छ होऊ शकतो, कारण की यामध्ये आपण नॅचरल ब्लिचिंग एजंट वापरलेले आहे जे की खूप छान काम करतात. आणि इथे फक्त आपल्याला ही पेस्ट अशी घ्यायची आहे आणि ती आपण डागावरती अशी लावणार आहोत. जसं की मी म्हणलं, चेहऱ्यावरती अजिबात लावू नका. जर तुमची स्किन सेन्सिटिव्ह असेल तर फक्त मानेवरती किंवा जसं बऱ्याच जणांच्या पाठीवरती डाग असतात किंवा इतर काही भागावरती त्वचेच्या, तर तिथे देखील तुम्ही याला वापरू शकता. आता इथे आपण याला असं लावलेलं आहे, दहा मिनिट याला लावून असंच ठेवून देऊयात आणि दहा मिनिटानंतर आपण याला परत चोळून स्वच्छ करणार आहोत. आता जसं खूप जास्त ऊन पडत आहे, स्किन टॅनिंग होते, तर अगदी सहज आपण पूर्ण आपल्या हातावरती, पायावरती देखील याला लावू शकतो. बऱ्याच जणांच्या बोटांवरती देखील काळे डाग असतात, ते देखील या पद्धतीने स्वच्छ होतात. तर इथे बघू शकता अगदी जी पेस्ट पांढरट होती ती पूर्ण काळसर झालेली आहे आणि तेव्हाच आपल्याला समजून जायचं की हा डाग अगदी स्वच्छ होत आहे. तर खूप जास्त जर जुना डाग असेल, जसं की मी म्हणलं अगदी दोन तीन वेळा याला वापरा, हळूहळू तो डाग कमी होईल. बघू शकता मानेवरील जो डाग आहे तो नव्वद टक्के स्वच्छ झालेला आहे, कारण की खूप जास्त असा डाग होता त्यामुळे पूर्ण स्वच्छ वाटत नाही. पण अगदी दुसऱ्या वेळेस जर आपण याला अजून एकदा वापरलं एक दोन दिवसांनी तर पूर्ण डाग स्वच्छ होऊन जाईल. बघू शकता बऱ्याच प्रमाणात तरी मान स्वच्छ झालेली आहे आणि नक्कीच तुम्ही पण एकदा ट्राय करा, तुम्हालाही यापासून अगदी कायमची सुटका भेटेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.